35 वर्ष झालं एकाच घराची सत्ता आहे, त्या घराचं काम काय? आता कुठल्याच गावाचा विकास नाही आहे. तुम्ही कुठल्याच गावात विकास केलेला नाही, काहीच केलं नाही. फक्त यांचं एकच काम आहे, निवडणूक आली की मंदिरं द्यायचे आणि लोकांना पैशाच आमिष द्यायचं आणि आमिष लोकांना दबाव करायचा.
तर नरवडी पंचायत समिती गणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप या दोन बड्या पक्षांमध्ये पारंपरिक लढत अपेक्षित असताना महेश ज्ञानोबा जोगदंड या युवा अपक्ष उमेदवारानं एंट्री घेतल्यामुळे खळबळ उडाली आहे. या त्रिकोणी लढतीमुळे प्रस्थापितांचे धाबे दणाणले आहेत. तरुणांचा पाठिंबा, सोशल मीडिया आणि बदल या मुद्द्यांमुळे तरुण मतदार अपक्ष उमेदवाराकडे आकर्षित होत आहे. युवा उमेदवारानं प्रचारामध्ये आघाडी घेतल्यामुळे भाजप आणि राष्ट्रवादीच्या हक्काच्या मतांना सुरुंग लागण्याची शक्यता आहे. दोन्ही पक्षांनी मोर्चे बांधणी वेगवान केली असून नरवडीमध्ये जायंट किलर कोण ठरणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
अपक्ष फॉर्म टाकलेला आहे आणि यामध्ये आपली लढत कशी असणार आहे?
आमची लढत धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची राहणार आहे आणि आम्ही सर्व गोरगरीब शेतकऱ्याची मुलं आहेत. याच्या अगोदर बी आमचा बराचसा आंदोलनामध्ये सहभाग असतो. बरेचसे गावातील शिबिरे असतील, छोटे मोठे कार्यक्रम असतील, उपक्रम असतील, महापुरुषांचे जयंती असतील, शेतकरी आंदोलन असतील, त्यामध्ये आमचा सहभाग राहिलेला आहे आणि ही लढाई आम्ही मोठ्या ताकदीने लढणार आहोत.
जनतेकडे आपण कोणते विकासाचे मुद्दे घेऊन जाणार आहेत? जनता कडे काय मागणी आपण करणार आहेत?
सगळाच विकास आम्ही जे काय प्रलंबित राहिला आहे तो विकास आम्ही करणार आहोत.
जर आपल्याला दबाव आला, आपण फॉर्म आपला काय माघारी घेणार आहेत का, कसा असं काय आहे?
नाही नाही नाही, अजिबात नाही. सगळे चेहरे बघा तुम्ही, हे सगळे चेहरे माझ्या पाठीमागे आहेत आणि दबावाला बळी पडणार आम्ही नाहीत.
आज आपण अपक्षाच्या पाठीमागे ही कशी रणनीती राहणार आहे आणि काय राहणार आहे आपण?
हबा का नरवडी जिल्हा परिषद सर्कल मध्ये गेले 35 वर्ष झालं एकाच घराची सत्ता आहे, त्या घराचं काम काय आतापर्यंत बघा. नरवडी जिल्हा परिषद मध्ये 1 ते 20 गाव आहेत, कुठल्याच गावाचा विकास नाही आहे. तुम्ही कुठल्याच गावात विकास केलेला नाही, काहीच केलं नाही. फक्त यांचं एकच काम आहे, निवडणूक आली की मंदिरं द्यायचे आणि लोकांना पैशाच आमिष द्यायचं आणि आमिष लोकांना दबाव करायचा. त्यासाठी ज्या महेश नाव जोगदंड नावाचा जो आपला उमेदवार आहे त्याच्या वडिलाच्या अंगावर 15 ते 17 केस आहेत. ते आपण कशासाठी माहिती का? शेतकऱ्याच्या आंदोलनातले केस आहेत. त्यामुळे ज्या मुलाच्या वडिलाच्या अंगावर केस आहेत शेतकऱ्यामुळे त्या मुलाच्या पाठीमागं नरवडी जिल्हा परिषद सर्कल गट असेल किंवा वडगाव पंचायत समिती असेल, नरवडी पंचायत, सर्व समाज सोबत आहे, शेतकरी असेल, दीनदुबळा सगळे. कारण आम्हाला फक्त विकास करायचा आहे, यांच्यासारखी भपकेबाजी करायची नाही. कुठेतरी मंदिराला पैसा द्यायचा आहे, आमिषाला बळी पडणार नाही कुठलाच उमेदवार. यावेळेस लोकांना निवडणुकी हातात घेतली सर्वसामान्यांनी, या बारीस नरवडी सर्कलमध्ये 100% परिवर्तन होणार आहे.
कोणते मुद्दे घेऊन आपण मतदारांसोबत?
आमच्या एकच म्हणणं आहे, आमच्या मतदारसंघात अद्याप कुठला रोड नाही, आरोग्याच्या कुठल्या समस्या नाहीत. नावाला यांनी दवाखाने ओपड्या सुरू केल्या, फक्त नावाला दवाखाने त्यांचे, कुठल्या आरोग्याच्या सुविधा नाहीत. मला सांगा चांगलं कुठली संस्था आहे शिक्षणासाठी, कुठलीच दर्जेदार संस्था आहे? आज लोकांना आमच्या गावातल्या शिकाय कुठे जावं लागतंय? लातूर, अंबाजोगाई, परभणी इथं संस्था आहेत का सर्कलमध्ये? संस्था एकच, ह्यांच्याच मनमानी. त्यासाठी आम्ही हा सर्वसमावेशक व स्वच्छ प्रतिमेचा चेहरा महेश भाई जोगदंड यांच्याकडे पाहतो. ठीक आहे, आमचा युवा चेहरा तिथे निवडून आला पाहिजे आणि स्वच्छ प्रतिमा चेहरा ह्या लोकांच्या पाठीमागले उमेदवार बघा, ह्यांचे फक्त भ्रष्टाचाराचे काम आहेत, यांनी फक्त भ्रष्टाचार करून हे केलेलं आहे, बाकी यांचं काहीच काम नाही आहे मतदारसंघात.
किती कामं बोगस आहेत सगळ्याला माहिती आहे. त्यामुळे यावेळी चेहरा महेश, तुम्हाला सांगतो, कालचं आंदोलन उसाचं महेश भैया जोगदंड यांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे सायकडा कारखाना आणि एका शेतकऱ्याला हेक्टरी 55,000 रुपये फायदा झालेला आहे. हे पण शेतकऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
आपण अपक्ष फॉर्म टाकलेला आहे, राष्ट्रवादी अजित पवार गट आहे, या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आहे, वंचित बहुजन आघाडी आहे किंवा एखादी परिवर्तन आघाडी, यामध्ये आपली लढत कशी असणार आहे आणि जनतेचा कौल कोणाकडे असणार?
सगळे आम्हाला सपोर्ट करतील.
नाही, आमच्या तुम्हाला सांगतो, या बारीस जनतेनं साफ नाकारलंय. भाजप असेल किंवा राष्ट्रवादी असेल, यावेळेस नरवडी सर्कल मधील जनतेनं साफ परिवर्तनाची ठेवलाय. त्यामुळे यावेळेस महेश भैया जोगदंड हे 100% आणि चांगल्या मतांनी निवडून येतील.
जनता न्यूज 24साठी आमचे प्रतिनिधी आशिष दयानंद मुंढे, सोनपेठ.